नमस्कार, मी Rahul Kulkarni. श्री मनोज जरांगे पाटील यांचं आझाद मैदानावरचं पहिलं भाषण हे 22 मिनिट चाललं. 10 वाजता सुरू झालं आणि अर्ध्या मिनिटापूर्वी ते संपलं. आणि त्या भाषणाचं विश्लेषण करणं अत्यंत गरजेचं होतं, कारण काही प्रेक्षकांना आवडलं नाही. मी जेव्हा म्हणालो की 5,000 पेक्षा कमीच लोक त्या मैदानावरती असणं अपेक्षित आहे, त्याचं महत्त्व त्या अटीचं बरोबर मनोज जरांगे पाटील यांच्या लक्षात आहे. आणि पूर्ण 22 मिनिटाचा त्यांच्या भाषणाचा रोख आझाद मैदानावरती कमीत कमी संख्येनं म्हणजे 5,000 ही जी मर्यादा घातलेली आहे त्याच संख्येनं लोक असणं अपेक्षित आहे. त्यानंतर त्यांनी 22 मिनिटाच्या आपल्या भाषणामध्ये दोन भाग केले. पहिला भाग आहे तो इतक्या मोठ्या संख्येनं, आणि पुन्हा तेच आहे बघा, मनोज जरांगे पाटील यांच्या ह्या नेतृत्वाचं म्हणजे किमान शरद जोशीचं आंदोलन मी प्रत्यक्षात बघितलेलं नाहीये किंवा कव्हर केलेलं नाही ॲज अ पत्रकार म्हणून, परंतु अलीकडच्या काळामध्ये कोणत्याही सार्वजनिक जीवनातल्या नेत्याला की ज्याचा राजकीय वारसा नाही आहे, अशा कोणत्याही सर्वसामान्य माणसाला आजपर्यंत मिळालेला हा सर्वाधिक पाठिंबा आहे महाराष्ट्रात तरी. उत्तर भारतात मधल्या काळामध्ये काही नेतृत्वाला अशी पाठिंबा असा मिळाला असेल, शेतकरी चळवळीच्या वेळेला तशा गोष्टी काही घडल्यात असं म्हणतात, परंतु मनोज जरांगे पाटील यांच्यावरती जी लोकांची श्रद्धा आहे, प्रेम आहे, ते पुन्हा आलोट गर्दीच्या रूपानं जसं दिसत होतं तसंच आज मुंबईमध्ये दिसलं. आणि वेळेवरती बरोबर 10च्या ठोक्याला आपलं भाषण मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलं. 48 तासाहून अधिकचा प्रवास त्यांचा सुरू आहे, नॉनस्टॉप सुरू आहे. आणि ही जी शारीरिक कष्ट करण्याची तयारी आहे जरांगेंची, हीच त्यांची स्ट्रेंथ आहे, बलस्थान आहे, जे सरकारला आव्हान देतं. परंतु एक उपजत शहाणपण आहे मनोज जरांगे पाटील यांच्याकडे, हे खूप कमी लोकांना जमतं. काल मी त्यांना ह्याबद्दल 3-4 प्रश्न विचारले की पाटील, तुम्हाला हा शहाणपणा येतो कुठून की सरकारनं एखादा डाव टाकला की त्याला त्याच भाषेमध्ये प्रत्युत्तर द्यायचं. या 22 मिनिटामध्ये काल मुख्यमंत्र्यांनी जे म्हटलं की कायद्याच्या चौकटीमध्ये राहून आंदोलन, या 22 मिनिटातला जवळपास 19 मिनिटाचा भाग हा हे आंदोलन कायद्याच्याच चौकटीत कसं असायला हवं याबद्दल तिथं आलेल्या आंदोलकांना मार्गदर्शन करण्यामध्येच मनोज जरांगे पाटील यांनी खर्ची घातला आणि ते फार महत्वाचं आहे. कारण अटी आणि शर्ती यासह या आंदोलनाला परवानगी दिलेली आहे. त्या अटी आहेत ऑब्व्हियसली 5,000 जणांनाच आझाद मैदानावरती परवानगी, 5च वाहनासह परवानगी. याच गोष्टीचा मगाशी मी विश्लेषणात्मक उहापोह केला, कारण सरकार काय करेल की निहित अटीमध्ये त्याचं उल्लंघन झालं आहे म्हणून पुन्हा कोर्टाकडे जाईल. मनोज जरांगे पाटील यांना ते होऊ द्यायचं नाहीये आणि आपण कायदा पाळणारेच आंदोलक आहोत हे दाखवून द्यायचं आहे. त्यामुळं त्यांनी आपली ही जी समोरची गर्दी आहे तिला 19 मिनिटाचं जे संबोधन केलं त्याच्यामध्ये महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्यात. आणि मला खात्री आहे की आजवरच्या त्यांच्या आंदोलनामध्ये ज्या पद्धतीचं नियंत्रण त्यांचं ह्या गर्दीवरती होतं तसंच राहील. काही काळ त्यांना मुलांना खाली बसवताना त्रास झाला, थोडासा रागही त्यांनी व्यक्त केला, खाली बस रे, त्यांच्या नेहमीच्या पद्धतीनं जरबी आवाजामध्ये ते बोलले. पण हेच या आंदोलनादरम्यानचा मोठा भाग असणार आहे की ह्या गर्दीला नियंत्रित करणार कसं? कारण खुद्द मनोज जरांगे पाटील यांना पण माहिती नाहीये की नेमके किती लोक आलेले आहेत, किती गाड्या आल्या आहेत. त्या गाड्याचा धागा पकडूनच त्यांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं की जिथे तुम्हाला पोलिसांनी वाहनाची व्यवस्था केलेली आहे त्याच ठिकाणी तुम्ही जा. मुंबईकरांना त्रास होऊ देऊ नका, कारण मुंबईकरांना त्रास झाला तर जसा कोणीतरी एक उत्तर भारतीय ह्या आंदोलनाच्या विरोधामध्ये हायकोर्टामध्ये गेलेला आहे, न्यायालयामध्ये गेला, तसंच होणार आहे. ते त्यांना होऊ द्यायचं नाही. आणि ही गोष्ट आता आंदोलकांच्या हातात आहे. जशी 5,000ची मर्यादा पाळणं गरजेचं आहे, तर तोच धागा पकडून त्यांनी प्रत्येकाला सांगितलं की आपल्या गाड्या घेऊन तुम्ही परत जा. नैसर्गिक विधी कसा करायचा त्याबद्दलचं मार्गदर्शन केलं. मुंबईत तुम्हाला उपोषणस्थळी यायचं असेल तर कसं यायचं ते सांगितलं आणि संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा आश्वस्त करण्याचा प्रयत्न केला की ही गर्दी मी जे सांगतो ते ऐकतेच. मग कुणीतरी खालून अधिकारी त्यांना म्हणाला की इथे पार्किंगची व्यवस्था केली आहे, तिथे केली आहे. बहुधा त्यांना पोलिसांचा फोन गेला असावा, कारण त्याचा उल्लेख त्यांनी केला की आता मला पोलिसांचा एकही फोन आलेला चालणार नाही. जिथे व्यवस्था केली आहे तिथे जा, तिथं वाहनं पार्क करा आणि त्याच ठिकाणी तुम्ही थांबून मग आंदोलनाकडे या. कारण एकतर CST मंत्रालय आणि त्या परिसरात असलेलं हे जे आझाद मैदान आहे त्या ठिकाणी चाकरमानी जे मुंबईकर असतात त्यांची संख्या मोठी आहे, जे कामानिमित्त बाहेर येतात त्यांना ह्या गर्दीचा त्रास होऊ शकतो, तिथल्या पायाभूत सुविधेवरती ताण येऊ शकतो, याची जाण आहे मनोज जरांगे पाटील यांना. आणि म्हणून त्याच संदर्भात ते गर्दीला सांगतायत की तुम्ही गर्दी पांगवा, नियम पाळा. 20 अटी आहेत, त्या 20 अटीमध्ये मुख्यत्वे 5,000 जणांना मैदानात परवानगी, 5 गाड्यांसह परवानगी, प्रक्षोभक भाषण करायचं नाही, त्या मैदानाची असलेली जी ध्वनिक्षेपकाची मर्यादा आहे ती पाळायची आहे, मुंबईकरांना त्रास होणार नाही असं बघायचं आहे. आंदोलनाच्या पहिल्या दिवसातलं हे पहिलं भाषण जे त्यांनी पूर्णपणे ह्या अटी आणि शर्तीच्या अनुषंगाने केलं, त्याच्यातच मनोज जरांगे पाटील यांचा जो सामाजिक जाणीवेचा चाणाक्षपणा आहे, कायदा कसा पाळायचा त्याबद्दलची जाण आहे ती लक्षात येते. कारण हे जर नाही झालं, हा जर तिथे ताण वाढला तर सरकार वेगळी भूमिका घेऊन या आंदोलनासंदर्भामध्ये बोलेल, ते त्यांना होऊ द्यायचं नाहीये. आणि म्हणून त्यांनी सांगितलं की सगळ्या अटी आणि शर्ती याचं पालन करायला हवं. मी म्हणालो तसं सरकारला अंदाज आला नव्हता की किती लोक येतील, कारण कुणी 15,000 लोक येतील इथपासून सुरुवात केली होती. मी जेव्हा त्या कव्हरेजमध्ये होतो तेव्हापासनं, म्हणजे अंतरवाली सराटी बाहेर पडल्याच्या 20व्या मिनिटापासून मी हे सांगायला सुरुवात केलेली आहे की खुद्द मनोज जरांगे पाटील यांना पण माहिती नाहीये. इतक्या मोठ्या उत्स्फूर्ततेनं लोक या आंदोलनामध्ये आलेत. त्यांना काय हवंय? त्यांना असं वाटतं की ह्या ज्या 58 लाख नोंदी आहेत, आता बाळासाहेब सराटेंचं मत आहे की त्या तेवढ्या नाहीच आहेत, त्या 2.5 लाख आहेत. पण या ज्या काही नोंदी आहेत त्या नोंदीमुळं समाजानं बघितलं की त्यांचा फायदा होतोय. अनेकांना मेडिकलच्या ॲडमिशनच्या प्रवेशामध्ये नंबर लागले त्यांचे, अनेकांची फीस कमी झाली, अनेकांना नोकरीमध्ये संधी मिळाली आणि हे केवळ मनोज जरांगे पाटील यांच्यामुळंच झालं आहे याचा विश्वास त्यांना आहे. त्यामुळं काहींनी राजकीय भूमिकेमध्ये, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्यामुळे सत्ताधारी घटक पक्षाच्या लोकांनी सुद्धा त्यांना पाठिंबा द्यायचं एक कारण हे पण असू शकतं. पण हा जो राजकीय वर्ग आहे त्याच्याही पेक्षा अधिकचा मोठा वर्ग जो सर्वसामान्य आहे, जो शेतकरी आहे, जो शिकलेला तरुण मुलगा आहे, मुली आहेत, महिला आहेत, यांचा प्रचंड पाठिंबा मनोज जरांगे पाटील यांना आहे. ते अक्षरशः त्यांना दैवत मानतायत. लोक ज्या तीव्रतेनं, महिला भावनेनं पुढं आल्या, औक्षण करत होत्या, तर हे केवळ एका विशिष्ट कारणामुळे प्रेरित झालेलं आंदोलन आहे असं जे मुख्यमंत्र्यांना वाटतं याच्यात तथ्य नाही आहे. कारण या आंदोलनामध्ये जसे राजकीय लोक सहभागी आहेत तसेच या सर्वसामान्य वर्गातले लोक सहभागी आहेत. त्यांनाच डोळ्यासमोर ठेवून आपल्या भाषणातला दुसरा भाग मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं, ते म्हणजे काही जरी झालं तरी मी हे उपोषण आता संपवणार नाही. 10 वाजता सुरू झालेलं उपोषण हे तेव्हाच संपेल जेव्हा सगळ्या गॅझेटरमधल्या नोंदींना सरकार मान्यता देईल आणि मराठा कुणबी कुणबी मराठा एकच आहेत हा जो 2002चा GR Sushilkumar Shinde सरकारनं काढला होता आणि मधल्या काळामध्ये ज्या अध्यादेशाची प्रत एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून सरकारनं त्यांना दिली होती त्याची अंमलबजावणी करा, तोपर्यंत माघार नाही. पण ह्या सगळ्या आंदोलनादरम्यान आंदोलकांना काय गोष्ट पाळायची आहे तर ते नियम. या सगळ्या घडामोडी डाव आणि प्रतिडाव अशा पातळीवरती सुरू आहेत असं मनोज जरांगे पाटील यांचं स्वतःचं मत आहे. ते भाषणातनं पण बोलले आणि मला दिलेल्या मुलाखतीतनं पण बोलले. म्हणून आपण या सगळ्या घडामोडीकडे अत्यंत बारकाईने लक्ष ठेवून आहोत, कारण महाराष्ट्रातल्या एका महत्त्वाच्या सामाजिक आंदोलनात काय घडतं आहे, त्याचे सामाजिक परिणाम काय आहेत, त्याचे राजकीय परिणाम काय आहेत, याकडे आपलं पूर्ण लक्ष आहे. प्रत्येक वेळेला आमचं हे विश्लेषण तुम्हाला आवडेलच असं नाही किंवा दरवेळेला तुम्ही ह्याला नावच ठेवाल असं काही नाही, पण जे घडतंय, जसं घडतंय तसं दाखवणं हे पत्रकाराचं इति कर्तव्य आहे आणि तेच आम्ही करतोय. Thank you.